सध्या जे रेल्वेचा माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींचा जो विचार आहे की सर्वसामान्य माणूस हा रेल्वेने प्रवास करतो, तो प्रवास स्वस्त असला पाहिजे, तो प्रवास जलद असला पाहिजे आणि त्यासोबतच हा प्रवास सुखद असला पाहिजे. मूर्तिजापूरमध्ये मागील 15 दिवस पहिले 2 लिफ्ट चालू झाल्या होत्या आणि आज तिसऱ्या लिफ्टचंही उद्घाटन झालेलं आहे. या लिफ्टच्या माध्यमातून आपल्या येथील जे सिनियर सिटीजन्स आहेत आणि त्यासोबतच जे अपंग लोकं आहेत, दिव्यांग लोकं आहेत, त्यांना जाणे येणे हे सोपं व्हावं त्याकरिता या लिफ्टची सुविधा आपल्या इथे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आपले लाडके आमदार हरीशभाऊ पिंपळे यांचं म्हणणं होतं की लिफ्टच्या उद्घाटनाला, भूमिपूजनाला मी तेव्हाच येईल जेव्हा ही लिफ्ट निरंतर चालू राहील, याला मेंटेनन्स नाही येणार. आणि नक्कीच रेल्वे प्रशासनाकडून आमदार साहेबांना आश्वासित करण्यात आलं की ज्या काही चुकी ह्यापूर्वी झाल्या असतील त्या तशा चुका होणार नाहीत, त्यांचा मेंटेनन्सकडे विशेष लक्ष ही रेल्वे प्रशासन देणार आहे. आपल्या मूर्तिजापूर शहर आणि मूर्तिजापूर ग्रामीणमधील आणि आपल्या जिल्ह्यातील आणि अमरावती जिल्ह्यातील जो मूर्तिजापूर स्टेशनवरून जे प्रवासी आहेत यांच्या या भागामध्ये अनेक रेल्वेंचे थांबे मिळावं अशी वारंवार डिमांड असते आणि त्याच दिशेने आपल्या केंद्र सरकारने रेल्वे मंत्र्यांनी एक निर्णय घेतला आहे की आपल्या भागामध्ये ज्या 2 ट्रॅक आहेत या 2 ट्रॅकच्या जागी 4 ट्रॅक या होतील आणि या ट्रॅक्सच्या माध्यमातून जी रेल्वेमध्ये अडचण येते की रेल्वेच्या ट्रॅकची मेंटेनन्स झाली पाहिजे, ती मेंटेनन्स जर झाला नाही तर कुठेतरी प्रवाशांची सेफ्टी ही कॉम्प्रोमाइज होते आणि त्याकरिता रेल्वेने हा अत्यंत चांगला निर्णय घेतला आहे. यासोबतच आपल्या आमदार साहेबांचा जो सातत्याने फॉलोअप होता की आपल्या इथली शकुंतला एक्सप्रेस ही जुनी जी रेल्वे मार्ग आहे मूर्तिजापूर यवतमाळ, मूर्तिजापूर अचलपूर हा ट्रॅकही चालू झाला पाहिजे, त्याचा DPR हा केंद्र सरकारने भरवला आहे आणि भविष्यामध्ये हेही काम चालू होईल. मूर्तिजापूर हे या 2 क्रॉसिंगमुळे, रेल्वे क्रॉसिंगमुळे एक मोठं जंक्शन भविष्यामध्ये होणार आहे आणि त्याचा फायदा मूर्तिजापूर शहराला, मूर्तिजापूर ग्रामीणला नवीन उद्योग स्थापित होऊन त्याचाही फायदा होणार आहे आणि त्यासोबतच जे येथील शेतकरी आहेत त्यांनाही याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.